उद्या आपल्या बदलापूरच्या होम प्लॅटफॉर्मचा खासदार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटिल या उद्घाटन करतायत आणि आपल्याला माहितीच आहे की चार दिवसापूर्वी आम्ही महाविकास आघाडीतर्फे आंदोलनाचा इशारा दिला होता. कारण आपण बघितलं की होम प्लॅटफॉर्मचं काम अपूर्ण अवस्थेत असताना केवळ आणि केवळ लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विद्यमान खासदार यांनी हा उद्घाटनाचा घाट घातलाय. आम्हाला उद्घाटनाला आमचा बिलकुल विरोध नाही, परंतु आम्ही काय सांगितलेलं आहे तिथे की आधी तुम्ही सगळ्या ज्या सुखसुविधा आहेत त्या होम प्लॅटफॉर्मवरच्या त्या पूर्ण करा. आमच्या बदलापूरच्या रेल्वे प्रवाशांच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. उद्या एखादा मोठा अपघात झाला, काही झालं तर याची जबाबदारी कोण घेणार आहे? हे विद्यमान खासदार घेणार आहेत का रेल्वे प्रशासन घेणार आहे? त्यामुळे तुम्ही ती कामं पूर्ण करा आणि त्यानंतर तुम्ही हा उद्घाटन करा असं आमचं हे आहे. परंतु तरीही त्यांनी उद्घाटनाचा घाट घातलाय. माझ्या आमच्या माहितीप्रमाणे केंद्रीय राज्यमंत्री त्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि बदलापूर स्टेशनला पूर्वे साईडला हा कार्यक्रम होतोय. आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आंदोलन करणार आहोत. काळे झेंडे दाखवणार आहेत, जे आम्ही आधी म्हटलेलो आहे त्याप्रमाणेच आम्ही करणार आहे. लोकशाही मार्गाने आमचं आंदोलन असेल, परंतु निश्चितपणे आम्ही आमच्या बदलापूरच्या रेल्वे प्रवाशांच्या मागे आहोत. आम्ही आमच्या प्रवाशांना असं वाऱ्यावर सोडणार नाही. जरी खासदारांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे केलेलं उद्घाटनाचा घाट घातलेला आहे, तरी आम्ही महाविकास आघाडी ही रेल्वे प्रवाशांच्या पाठीशी आहे. आणि आपण बघा की उद्या फक्त होम प्लॅटफॉर्मचंच ते उद्घाटन करणार आहेत, म्हणजे लोकार्पण करणार आहेत आणि पस्तीस कोटीची जी कामं आहेत ती पस्तीस कोटीची कामांना मंजुरी घेतली आहे. आपल्याला माहितीसाठी सांगतो की पस्तीस कोटीची कामं किती वर्षात आता पूर्ण होणार आहेत, कारण होम प्लॅटफॉर्मला सहा वर्ष साधारण लागलेली आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की होम प्लॅटफॉर्मला सहा वर्ष गेलेत. आणि जे आज क्रेडिट घेण्याचा प्रयत्न खासदार कपिल पाटिल करतायत, आपल्या माहितीसाठी सांगतो, होम प्लॅटफॉर्मच्या कामामध्ये अतिशय अडथळे होते. मुख्य म्हणजे बाजारपेठेतले रेल्वेच्या प्रॉपर्टीला लागून असलेले गाळे, तिथे पन्नास साठ वर्षापासून ते गाळेधारक होते. परंतु याचं मी श्रेय ना त्यावेळेसचे विद्यमान आमचे माजी नगराध्यक्ष या शहराचे वामन म्हात्रे यांना देईन की त्यांनी सुमोटो पॉवर्स वापरून ते अतिक्रमण आणि ती गाळे तोडले. म्हणजे कोर्टाचे आदेश असताना सुद्धा वामन म्हात्रे यांनी एक डॅशिंग पाऊल उचलून ते गाळे तोडलेत आणि त्याचं सुद्धा क्रेडिट हे विद्यमान खासदार घेत आहेत. परवा त्यांनी एका मुलाखतीला आपले बदलापूरला सांगितलं की हे होम प्लॅटफॉर्म करण्यासाठी मला असंख्य अडचणींना सामोरं जावं लागलं, मला अनधिकृत बांधकामं तोडावी लागली, रेल्वेच्या प्रॉपर्टीमध्ये असलेलं अतिक्रमण मला काढावं लागलं. तर हे साफ खोटं आहे, बिलकुल खोटं आहे. आपले विद्यमान खासदार आपली आणि बदलापूरकरांची दिशाभूल करतायत, हे लक्षात घ्या. याचं क्रेडिट ज्या माणसाने केलंय त्या माणसाला दिलंच पाहिजे आणि ते क्रेडिट वामन म्हात्रे यांनाच जातं. त्यामुळे निश्चितपणे आमचा जो भा याचा उद्घाटनाच्या विरोधातलं जी आमची भूमिका आहे, कालही तीच होती, आजही तीच आणि उद्याही तीच आहे आमची.
आम्ही तिन्ही पक्षाची आमची लोक, वंचितचे आमचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. ज्या ठिकाणी हा उद्घाटनाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे बदलापूर पूर्वेला, त्या ठिकाणी आम्ही, आम्हाला माहिती आहे, आम्हाला पोलीस प्रशासन आधीच अडवणार, आमच्यावर ते त्यांचा सत्तेचा उपयोग निश्चितपणे करणार, हे आम्हाला गृहीत धरूनच आहे आम्ही. त्यामुळे पण आम्ही करणारच, आम्ही लोकशाही मार्गानेच करणार आणि निषेध हा करणारच आणि काळे झेंडे दाखवणारच. त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम आहोत. आपल्याला माहिती आहे की परवा आपले बदलापूर या चॅनलला विद्यमान खासदारांनी जनतेची कशा प्रकारे दिशाभूल केली जाईल त्याचं अजून एक उदाहरण दिलं की ह्या होम प्लॅटफॉर्मची मागणी ऐंशी सालापासून बदलापूरकर करतायत. अहो म्हणजे विद्यमान खासदार साहेब, आपण लक्षात घ्या, ही मागणी ऐंशी साल मागे जाऊ आपण, म्हणजे एकोणीसशे चव्वेचाळीस. अहो त्यावेळेस तर ब्रिटिश होते, ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यावेळेसपासून बदलापूरची जनता मागणी करते का होम प्लॅटफॉर्मची? म्हणजे कशी धूळफेक करतात ना, लक्षात घ्या. भाजपाचा एकच एजेंडा आहे, खोटं बोला पण रेटून बोला. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हे विद्यमान खासदार कपिल पाटील साहेब आहेत की त्यांनी दाखवून दिलं म्हणजे कशा प्रकारे दिशाभूल करतात बघा. ही आपल्या सर्वांना माहिती आहे आणि आम्हाला माहिती आहे, आम्ही इथलेच आहोत, आम्ही बाहेरून आलेलो नाही, त्यामुळे आम्हाला माहिती आहे होम प्लॅटफॉर्मची मागणी ही निश्चितपणे दहा पंधरा वर्षापासून चाललेली आहे. परंतु हे ऐंशी वर्ष महाशय मागे घेऊन गेले आपल्याला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस सालापासून की हे बदलापूरचे प्रवासी होम प्लॅटफॉर्म मागतायत म्हणून अशी दिशाभूल करतायत. म्हणजे तुम्ही बघा पत्रकार मित्रांनो, बघा की यातली सत्यता काय आहे. तुम्ही सुद्धा या गावचे नागरिक आहात, तुम्हालाही माहिती आहे की या शहरामध्ये होम प्लॅटफॉर्मची मागणी किती वर्षापासून होते. मी या विद्यमान खासदारांना सांगेन, गेल्या दहा वर्षाच्या काळात आपण खासदार म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करता, असं एक तरी मोठं भरीव ठोस काम तुम्ही तुमच्या मतदारसंघात या दहा वर्षात केले दाखवा. आपण ज्या ठिकाणी राहता मानकिवली परिसरामध्ये, तिथला भिवंडी बायपास रस्ता आज किती वर्ष चाललाय आणि आणखीन किती वर्ष चालणार आहे हे एकदा जरा जनतेसमोर जाहीर करा. कल्याण नगर माळशेज रोड या रेल या रस्त्याचं काय झालं? हा राज्य महामार्ग आहे, स्टेट वे, त्या हायवेचं काय झालं? कल्याण ते मुरबाड रेल्वे ही कुठे आत्ता यावेळेस अंदाजपत्रकामध्ये बजेटमध्ये तिला मंजुरी मिळाली. आठशे कोटीचा प्रकल्प आहे आणि त्याला मंजुरी फक्त दहा कोटीची मिळालेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे हा प्रकल्प यांचे अजून दोन टाइम पुढे, या दोन टर्म जातील तोपर्यंत तो कल्याण आणि मुरबाड रेल्वे मार्ग होऊन लागणार नाही. बदलापूर तिसरी आणि चौथी मार्गिका मध्य रेल्वे ही आपली लाईफलाईन आहे. त्याच्यावर आपण बघितलं की सगळ्यात जास्त रेव्हेन्यू पॉईंट ऑफ व्ह्यू जर बघितलं तर ठाणा आणि डोंबिवली नंतर बदलापूर असं स्टेशन आहे की या स्टेशनहून लाखो प्रवासी जेव्हा प्रवास करतात तेव्हा रेव्हेन्यू रेल्वेला एक चांगलं रेव्हेन्यू या बदलापूरमधून मिळतं. बदलापूरची तिसरी आणि चौथी मार्गक्रमिका आज सुद्धा अजूनही कागदावरच आहे. ते जे लँड ॲक्विजिशन आहे ते लँड ॲक्विजिशन सुद्धा पंचवीस टक्क्याच्या वरती काम झालेलं नाही.
म्हणजे ही तिसरी आणि चौथी जी लाईन आहे ही सुद्धा अजून पाच ते दहा वर्ष लागतील. म्हणजे निव्वळ फक्त आश्वासनं द्यायची, मतं मागायची, लोकांसमोर जा जायचं, काम काही करायचं नाही, काम शून्य. मी तर सांगतो, असं त्यांनी एखाद्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर घेऊन या दहा वर्षात केलेली मोठी कामं ती त्यांनी त्यांनी एकदा डिक्लेअर करून टाकावी, जनतेसमोर दाखवावी. आज खासदारांवर अशी वेळ आलेली आहे की या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहेत, आपल्या माहितीसाठी सांगतो. या सहा विधानसभा क्षेत्रापैकी त्यांनी जास्तीत जास्त लक्ष हे मुरबाड विधानसभा आणि बदलापूर शहर याच्यावर केंद्रित केलं. कारण आपण बघितलं या दोन्ही निवडणुकांमध्ये दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल, बदलापूरकरांनी त्यांना भरपूर मतं दिलेली आहेत. आणि यावेळेस आमदार आणि खासदार यांच्यातला असलेला वाद हा सर्वश्रुत आहे. त्यामुळे त्यांना तो माहिती आहे की आपल्याला या ठिकाणाहून धोका होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आपला जास्तीत जास्त वेळ या बदलापूर शहरामध्ये ते देताना बघतायत. आपल्याला तर वेळोवेळी दिसतात ते. आणि एक मध्यवर्ती कार्यालय सुद्धा ह्या बदलापूर शहरात त्यांनी टाकले असं आमच्या माहितीस्तव आलंय. त्यामुळे खासदारांना भीती आहे की दोन हजार चोवीसला ते निश्चितपणे या मतदारसंघातनं त्यांना दगाफटका होण्याची चान्सेस आहेत. म्हणून बदलापूरला येणं, काहीतरी कामं खोटी नाटी करायची, काहीतरी प्रसिद्धी मिळवायची, लोकांपर्यंत जायचं, हा एकमेव दृष्टिकोन त्यांनी डोळ्यासमोर ठेवला. त्या निश्चितपणे ज्यावेळेस एम एम आर डीने हे स्कायवॉकचं प्लॅनिंग संपूर्ण म्हणजे मुंबई रिजनमध्ये आणि उपनगरामध्ये जेव्हा चालू केलं ना, तेव्हा हे चुकीचंच होतं. त्यावेळेस सुद्धा प्रत्येक वेळेस आम्ही विरोध केला होता की स्कायवॉकवर तुम्ही अनावश्यक खर्च करताय, हा चुकीचा आहे. परंतु आज आपण बघितलं की त्या स्कायवॉकची काय परिस्थिती आहे, त्याच्यावर झालेला खर्च हा फुकटच गेलेला आहे आणि हा जनतेच्या पैशातूनच झालेला स्कायवॉक आहे. आणि आता त्याचं भुर्दंड सुद्धा जनतेलाच भोगावं लागेल, भार त्याचा जनतेला सोसावं लागेल. आज सुद्धा आता आम्ही तुम्हाला घेऊन जातो पायदल, तुम्ही या आमच्या बरोबर. हा, खासदार तर येणार नाही आमच्या बरोबर, आम्ही यायला तयार आहोत खासदारांबरोबर आणि आम्ही खासदारांना कामही दाखवू. तुम्ही जे सांगता ना तर आम्ही तुमच्याबरोबर यायला तयार आहोत. तुम्ही टाइम आणि वेळ सांगा आम्हाला कधी यायचं, आम्ही येतो तुमच्याबरोबर, दाखवतो तुम्हाला. अहो अजूनही सुद्धा पत्र्याच्या शेड सुद्धा टाकलेले नाहीत तिथे. त्या स्थानकावर आसन व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही. हा, तुम्ही जिने म्हणताना आम्ही सरकते जिने, ठीक आहे, वेळ लागेल तुम्हाला, पण ज्या जुन्या पायऱ्या आमच्या आहेत त्या सुद्धा दुरुस्त करून तुम्ही प्रवाशांना वाहतूक करण्यासाठी, प्रवाशांना जाण्या येण्यासाठी तर त्या तरी सुरळीत करा, ते सुद्धा नाहीये तुम्ही. आणि आपण बघितलं नुसते खाली लाद्या लावल्या, पीसीसी वर्क केलं म्हणून होम प्लॅटफॉर्मचं काम झालं असं नाहीये साहेब. खासदार साहेब आपण लक्षात घ्या, आपण तिथे या, बघा, आणि तुमची इच्छा असेल ना महाविकास आघाडीचे आम्ही पदाधिकारी यावे, आम्ही येऊ, निश्चितपणे येऊ. आम्ही चांगल्या कामाला नेहमीच सहकार्य करतो. परंतु या भाजपाची एक संस्कृती आहे की आपण काही काम करायचं नाही आणि कोणी विरोध केला की ते असं दाखवायचं की नाही हे मुद्दामून विरोध करतायत, आमच्या चांगल्या कामांना कुठेतरी विरोध करतायत. ही भाजपाची संस्कृती आहे. म्हणून तर मी पहिल्यांदाच सांगितलं की भाजपा भाजपा हा असा पक्ष आहे की खोटं बोला आणि रेटून बोला, त्याच्यामध्ये माहीर आहेत ती मंडळी.
महाविकास आघाडीबरोबर अजून कुठले पक्ष सहभागी?
हा, महाविकास आघाडी, वंचित वंचित सुद्धा आमच्या बरोबर आहे. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये असलेले सर्व घटक पक्ष आमचे, आम्ही हे सगळे उद्याच्या आंदोलनामध्ये आहोत आणि सगळे लोक आम्ही त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहोत. त्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचा पोलीस प्रशासनावर ताण येईल असं कुठल्याही प्रकारचं कृत्य आमच्याकडनं केलं जाणार नाही. फक्त आमचा जो अबाधित हक्क आहे लोकशाही मार्गाने आम्ही ते करणार. आणि आम्ही रेल्वे प्रवाशांनाही या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की हे आम्ही आपल्यासाठी करतोय, आपल्या बदलापूरकरांसाठी करतोय, तेव्हा रेल्वे प्रवाशांनी सुद्धा जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहून आमच्या या आंदोलनाला आम्हाला सहकार्य करावं. त्याचप्रमाणे आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्ष असतील, आमचे मित्र पक्ष, सगळ्यांनी या आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे सामील व्हावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.